आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
जागतिक तंबाखू मुक्ती दिनानिमित्त खेडमध्ये ब्रह्माकुमारींची जनजागृती मोहीम. जागतिक तंबाखू मुक्ती दिनानिमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या खेड सेवा केंद्राच्या वतीनं खेड बसस्थानक आणि रेल्वे स्थानक येथे विशेष जनजागृती मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेद्वारे तंबाखू आणि विविध व्यसनाचे व्यक्ती, कुटुंब, समाज आणि देशाच्या अर्थव्यवस्थेवर होणारे दुष्परिणाम नागरिकांना समजावून सांगण्यात आले. या उपक्रमात चित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून व्यसनमुक्त जीवनाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. ब्रह्मकुमारी गीता व ब्रह्मकुमारी स्वरूपा यांच्या मार्गदर्शनाखाली राजयोग अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या जनजागृती उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी नागरिकांशी संवाद साधत व्यसनमुक्त जीवनशैलीचे फायदे समजावले आणि राजयोग ध्यान साधनेचे महत्त्व पटवून दिले. या उपक्रमास नागरिकांचा उत्कृष्ट नागरिकांचा प्रतिसाद लाभला असून अशा प्रकारच्या उपक्रमामुळे समाजात सकारात्मक बदल घडून येईल असा विश्वास ब्रह्माकुमारी सेवा केंद्राच्या वतीनं व्यक्त करण्यात आला.
हॅलो हॅलो, ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय जागतिक तंबाखू मुक्ती दिनानिमित्तानं आध्यात्मिक सचित्र प्रदर्शनी लावलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तंबाखू व्यसनापासून, अनेक व्यसनापासून कसं मुक्त होऊ शकाल मार्गदर्शन केलेलं आहे. तरी ही प्रदर्शनी सर्वांनी समजून घ्या. अनेक भाऊ बहीण आपल्या हातामध्ये सुंदर सुविचार घेऊन आपल्या सर्वांना प्रेरणा देत आहेत की कशा पद्धतीनं तंबाखू हे आपल्या जीवनाला घातक आहे, समाजाला घातक आहे, घातक आहे, परिवाराला घातक आहे. आणि या म्हणून आपण सर्वजण ही प्रदर्शनी समजून घेण्यासाठी वेळ लावू नका. आपल्या या
आणि ह्या लोकांना सेवन करायला
पंधरा खेड फुलमाने, अमोल फुलमाने.
लोकांना कधी कधी फुकट मिळतं. काही काही जण ॲडव्हर्टाईज वगैरे करवतात आणि फुकट देतात, सहज उपलब्ध होतं. आणि काही जण म्हणतात की परिवारामध्ये खूप परेशानी आहे म्हणून आम्ही व्यसनांच्या अधीन होतो. काही जण मानसिक तणावाच्या आधारे आणि काही गडांच्या दबावामुळं व्यसनाच्या अधीन होतो. व्यसनाच्या जे दुर्व्यसनी लोक आहेत त्यांना आश्चर्य वाटतं की शिरूशीमध्ये हे नशिली द्रव्य हे.
करतात. ते फुकट मिळत असतं, फुकट मिळत असतं, नंतर फुकट द्यायचं बंद करतात, मग ते विकत घ्यायला लागतात. विकत पण बंद, विकत घ्यायला पैसे मिळत नाही, मग चोरी करायला लागतात. तर अशा प्रकारे आणि व्यसनाच्या अधीन व्यक्ती तर त्याला खूप पैशाची मागणी.
पंचवीस सहासष्ट खेड नवीन लोटो चिपळूण भेडसाई. पंचवीस सहासष्ट नवीन लोटो चिपळूण भेडसाई.
पुढे या, पुढे या. तर अधिक पैशाची मागणी
सत्त्याण्णव एकोणपन्नास खेड बिजघर. बस क्रमांक सत्त्याण्णव एकोणपन्नास खेड बिजघर.
संडासामध्ये सुद्धा खूप मोठं बसायला लागतं आणि रिहर्सलमध्ये लापरवाही नाही. डोळ्याची जी तिथी आहे ना, ती पण खूप छोटी बनायला लागते. त्या डॉक्टरांकडनं सलाह घेणं खूप काळाची गरज आहे. आणि तंबाखू एक धीमा जहर आहे. काय त्याच्यामध्ये कार्बन मोनॉक्साईड आहे, केडियम काय, बॅटरी असतं का नाही, ते सुद्धा त्याच्यामध्ये आहे. आणि डी डी टी पावडर पण आहे. अशा पद्धतीचं अनेक ऑक्साईड नाशक जहर सुद्धा आहे. हे मृत्यूला आव्हान देणार आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं बघा, ओठाचा कॅन्सर, जिभेचा, गालाचा, मौतला जसं की एखादं निमंत्रण आहे, है ना? तर अशा पद्धतीनं इकडे या तुम्हाला हे कसं एक बंपर आहे. या भाऊ, इकडे या. तर हे हे मोठे पुरस्कार मिळतोय.
म्हणून मी त्यांना ह्याच तुमचं टायमिंग सांगितलं.
कसलं माहितीये का? पहिला पुरस्कार जो तंबाखूच्या अधीन व्यसनाच्या अधीन आहे ना, त्याला फेफड्यांचा, फुफ्फुसाचा कॅन्सर.
मी तीनदा मी तयार झाली तिकडून बघितलं आणि म्हटलं की बसल्यात पण मी सगळं परत
दुसरा बीडी खाता बघा, है ना? तिसरा त्याला पोटाचा कॅन्सर होतो, शरीर सडायला लागतात, है ना?
तिकडे
फाशी यायला लागते, मुख बोलणं मुश्किल, एक बोट जाणं
फोन करायचा ना. आम्ही कसं फोन करतो आधी, मी त्यांना पण विचारलं, तर ते म्हटले मी व्हॉट्सअपवर आम्ही टाकलंय.
आणि हे तुम्हाला तंबाखू पाहिजे असेल तर
सत्त्याण्णव एकोणपन्नास खेड बिजघर. सत्त्याण्णव एकोणपन्नास खेड बिजघर.
फक्त सहा रुपयात मिळतं आणि कोट्यावधी रुपयांनी भविष्य त्याला खरेदी मारीला पैसे भरभर पण है ना? पुरस्कार भेटला, खूप मजा आली. मुख यमराज. तर अशा पद्धतीने सांगण्याचा हेतू काय आहे की व्यसन जी महाभयंकर योजना आहे, जी आपलं सर्वनाश सत्यानाश करते.
बसून आणले लोक ऐकते.
आपल्या दृष्टीने आपल्याला सोबत राहायचं नाही. हे विनोदात्मक दाखवलेलं आहे, प्रॅक्टिकल मध्ये सायंटिस्टच्या
हो भाऊ, जरा पुढे या, पुढे या.
तंबाखू स्वास्थ्य या ठिकाणी तंबाखूच्या गुटखा खाणाऱ्यांचं प्रमाण काय?
जरा जवळ आलात ना तर चांगलं ऐकायला तरी येईल.
तुम्हाला असं शरीर चेहरा झालेला आवडेल का?
या.
नाही ना? फेफड्याचा कॅन्सर होतो, खेळाचा
पण तोंडातच भरून ऐकत असतात काय त्यांना काय सुचतं.
सिगारेट मनुष्य आधी पितो, नंतर सिगरेटच त्याला काय करून टाकतो, पिऊन टाकतो.
अंकिता बहिणीचा आवाज म्हणजे काय ते ऐकायला.
या ठिकाणी दाखवलेलं आहे. सैकड़ों अनुसंधान करने पर स्पष्ट हो चुका है तंबाखू समस्त रोगों का कारक बन सकता है। इस स्वास्थ्य को दिक्कत के बारे में तो ये भी संकेत है। कई न्यायालय ने या सिगारेट निर्माताओं को लाखों रुपए उन लोगों को भुगतान करने अशा पद्धतीने जर आपल्याला दातांचं खराब, पाय सडतात, गालाचा कॅन्सर होतो, असं आपली शरीराची दुर्दशा करायला आवडेल का? म्हणूनच आपण जागतिक तंबाखू दिनानिमित्तानं आज तंबाखूला काय करूया, मदत. आमची पेटी आहे, त्याच्यामध्ये व्यसन दान करा. तुमच्या खिशात आहे का तंबाखू?
नाही, तोडून टाकलं म्हणून तर.